आजपासून भाजपाचं संकल्पपत्र अभियान सुरू झालं असून विकसित भारत नेमका कसा असायला हवा, विकसित भारत संकल्पामध्ये म्हणजेच भाजपाच्या जाहीरनाम्यात मुंबईकरांच्या आशा आकांक्षा याचं चित्र उमटावं म्हणून मुंबई भाजपा थेट मुंबईकडे जाऊन दोन लाख सूचना गोळा करणार असल्याची माहिती मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार आशिष शेलार यांनी दादर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. भाजपातर्फे आजपासून देशभर पंधरा मार्चपर्यंत संकल्पपत्र अभियान राबवण्यात येणार आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यासाठी या सूचना मागवण्यात येत असून या विकास संकल्पपत्रासाठी देशभरातून नागरिकांच्या सूचना मागवल्या जात आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.